सुधा मूर्ती, एक प्रेरणादायी प्रवास. आजचे हे पुस्तक महाराष्ट्र-कर्नाटक सीमेवरील एका लहान गावातून आलेल्या एका मुलीचा प्रवास सांगते, जी आपल्या जिद्दीच्या बळावर जगभरात आपले नाव कमावते. हा प्रवास केवळ व्यावसायिक यशाचा नाही, तर सामाजिक कार्याचा आणि मानवी मूल्यांचाही आहे. आजचे हे पुस्तक सुधा मूर्ती यांच्या जीवनावर आधारित आहे. हे पुस्तक विशेषतः तरुण पिढीसाठी प्रेरणादायी आहे. यात सुधा मूर्ती यांनी कशी रूढीवादी विचारांना आव्हान दिले, त्यांनी त्यांच्या शिक्षणात आणि कामात कोणते अडथळे पार केले आणि इन्फोसिस फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी कसे सामाजिक कार्य केले याबद्दल माहिती मिळते. चला तर मग बघूया सुधा मूर्ती यांच्या जीवनावर आधारित पुस्तकं. डॉक्टर ज्योती धर्माधिकारी यांनी लिहिलेले सुधा मूर्ती हे पुस्तक. रसिक श्रोते हो, सप्रेम नमस्कार. आज आपण डॉक्टर ज्योती धर्माधिकारी यांनी सुधा मूर्ती यांच्या जीवन प्रवासावर लिहिलेले एक सुंदर पुस्तक ऐकणार आहोत, सुधा मूर्ती एक प्रवास. सुधा मूर्ती, कृपेचे आणि धैर्याचे जीवन. डॉक्टर ज्योती धर्माधिकारी यांच्या सखोल वर्णनावर आधारित. भाग 1, मूल्यांची मुळे, बालपणीचा पाया. सुधा मूर्तींच्या आयुष्याची कथा कर्नाटकातील शिगगाव या शांत गावात सुरू होते. हे पुस्तक त्यांच्या बालपणाचे एक प्रेमळ आणि आठवणीत रमून जाणारे चित्र सादर करते, जे त्यांच्या आजोबांबद्दलच्या खोल आदरापोटी रेखाटले आहे. त्यांचे आजोबा एक ज्ञानी आणि साधे व्यक्तिमत्व होते. आजोबा भौतिकदृष्ट्या श्रीमंत नव्हते, पण त्यांची नैतिक संपत्ती अमाप होती. शिक्षण हेच मुलाला दिले जाणारे सर्वात मौल्यवान धन आहे, असे त्यांचे ठाम मत होते आणि हेच मत सुधाच्या आयुष्याचा आधार बनले. डॉक्टर धर्माधिकारी यांनी वर्णन केलेला एक बालपणीचा लक्षणीय प्रसंग म्हणजे आंब्याच्या झाडाचा धडा. एका उन्हाळ्याच्या दुपारी लहान सुधा आणि तिच्या मैत्रिणींना शेजारच्या झाडावरून परवानगी न घेता आंबे तोडण्याचा मोह झाला. त्या झाडाच्या दिशेने चोरून जात असताना तिच्या आजोबांनी त्यांना पाहिले. त्यांनी सुधाला कठोरपणे ओरडण्याऐवजी बाजूला बोलावले आणि एक लहानशी गोष्ट सांगितली. चोरलेल्या आंब्याची गोडी हरवून जाते. तो कष्ट करून मिळव, म्हणजे तो अमृतासारखा लागेल. दुसऱ्या दिवशी त्यांनी बाजारातून आंबे विकत घेतले आणि मुलांसोबत वाटून खाल्ले, ज्यातून त्यांनी प्रामाणिकपणा आणि संयमामुळे मिळणारे समाधान अधिक खोलवर असते हे पुन्हा एकदा पटवून दिले. दुसरा एक महत्त्वाचा अनुभव तेव्हा आला, जेव्हा तिने पाहिले की तिच्या आजोबांनी एका शेजाऱ्याचे घर आगीत भस्मसात झाल्यावर ते पुन्हा बांधण्यासाठी आपल्या तुटपुंज्या कमाईतील मोठा हिस्सा दान केला. जेव्हा सुधाने विचारले की स्वतःकडे जास्त पैसे नसतानाही त्यांनी इतके पैसे का दिले, तेव्हा ते म्हणाले, जर संपत्तीचा उपयोग गरजूंना मदत करण्यासाठी होत नसेल, तर त्या संपत्तीला काहीच किंमत नाही. डॉक्टर धर्माधिकारी हे प्रसंग वापरून हे दाखवून देतात की सुधाची नंतरची दानशूर वृत्ती ही नंतर निर्माण झालेली गोष्ट नव्हती, तर बालपणापासून तिच्यात खोलवर रुजलेली मूल्ये होती. भाग 2, अभियांत्रिकीमध्ये अडथळे दूर करणे. सुधाचा शैक्षणिक प्रवास एखाद्या शोधयात्रेपेक्षा कमी नव्हता. ज्या काळात अभियांत्रिकी हे भारतात जवळजवळ पूर्णपणे पुरुषांचे क्षेत्र होते, तेव्हा तिने अनेक भुवया उंचावणाऱ्या आणि उघडपणे निराश करणाऱ्या टीकाकारांकडे दुर्लक्ष करून अभियांत्रिकीचे शिक्षण घेण्याचा निर्णय घेतला.
डॉक्टर धर्माधिकारी तिच्या प्रवेशाच्या दिवसाचा एक महत्त्वाचा प्रसंग सांगतात. प्राचार्य तिचा अर्ज पाहून म्हणाले, "बाळ, अभियांत्रिकी स्त्रियांसाठी नाही. तुला खात्री आहे का?" सुधाचे उत्तर शांत पण ठाम होते. "जर मी प्रवेश परीक्षा पास होण्यास सक्षम आहे, तर मी हा कोर्स पूर्ण करण्यासही सक्षम आहे." अभियांत्रिकी महाविद्यालयातील तिचे सुरुवातीचे दिवस एकटेपणाने भरलेले होते. शेकडो मुलांमध्ये ती एकमेव विद्यार्थिनी होती. पुस्तक हे सविस्तरपणे सांगते की तिला अनेकदा पुढच्या रांगेत बसावे लागे, कारण मागच्या बाकांवर थट्टेचे आवाज येत असत. पण या गोष्टींनी तिचे मनोधैर्य खचण्याऐवजी ते अधिकच बळकट झाले. पदवीनंतर तिने BE आणि ME दोन्हीमध्ये सुवर्णपदक मिळवले. ही शैक्षणिक हुशारी तिच्या पहिल्या नोकरीचे तिकीट बनले, पण तेही अडथळ्यांशिवाय नव्हते. प्रसिद्ध टेल्को पत्राचा प्रसंग सविस्तरपणे पुन्हा सांगितला आहे. टेल्को, आता टाटा मोटर्सच्या इंजिनियर्ससाठी एक जाहिरात पाहून तिला त्यात महिला उमेदवारांनी अर्ज करू नये अशी ओळ दिसली. या उघड लैंगिक भेदभावामुळे तिने थेट JRD Tata यांना पत्र लिहिले, या धोरणाला आव्हान दिले आणि गुणवत्ता लिंगभेदापेक्षा श्रेष्ठ का नसते असा प्रश्न विचारला. तिच्या या धाडसाने आणि स्पष्टतेने टाटा इतके प्रभावित झाले की तिला मुलाखतीसाठी बोलावले गेले आणि नोकरीही मिळाली. पुण्यातील टेल्कोमधील तिचे सुरुवातीचे दिवस हेही धैर्याचे एक नवे पर्व होते. पुरुष सहकाऱ्यांनी सुरुवातीला तिच्या तांत्रिक कौशल्यांवर शंका घेतली आणि तिला फक्त किरकोळ कामे दिली. पण काही महिन्यांतच तिने उत्पादन लाईनसाठी एक खर्च वाचवणारा यांत्रिक उपाय यशस्वीरित्या तयार करून आपली क्षमता सिद्ध केली, ज्यामुळे तिला सहकाऱ्यांचा आदर आणि अनिच्छेने का होईना प्रशंसा मिळाली. भाग 3. प्रेम, विवाह आणि संतुलन. पुस्तकात डॉक्टर धर्माधिकारी यांनी सुधा यांचे नारायण मूर्तींसोबतचे लग्न एका काल्पनिक प्रेमकथेसारखे नाही, तर परस्पर आदर आणि समान मूल्यांवर आधारित एक व्यावहारिक भागीदारी म्हणून रंगवले आहे. त्यांच्या प्रेमसंबंधाच्या दिवसांतील एक अविस्मरणीय प्रसंग आहे. नारायण मूर्ती, तेव्हा एक संघर्षशील व्यावसायिक, यांनी सुधा यांना एका साध्या जेवणसाठी बोलावले. त्यावेळी त्यांनी उघडपणे कबूल केले, "माझा पगार जास्त नाही, माझ्याकडे गाडी नाही आणि मी कदाचित कधीच श्रीमंत होणार नाही. पण मी प्रामाणिकपणा आणि सचोटीचे वचन देतो." सुधा यांचा त्यांच्याशी लग्न करण्याचा निर्णय भौतिक सुखावर आधारित नव्हता, तर त्यांच्या समान आदर्शांवर आधारित होता. लग्नाने नवीन आव्हाने आणली. जेव्हा इन्फोसिसची स्थापना झाली तेव्हा नारायण मूर्तींनी कंपनीत जवळपास सर्व काही गुंतवले, ज्यामुळे सुधा यांना अत्यंत कमी बजेटमध्ये घर चालवावे लागले. डॉक्टर धर्माधिकारी सांगतात की सुधा स्वतः मुलांचे कपडे शिवत असत आणि बसचा खर्च वाचवण्यासाठी लांबचा प्रवास चालत करत असत. तरीही त्यांनी स्वतःला कधीही त्याग करणारी पत्नी मानले नाही. त्याऐवजी त्यांनी स्वतःला संघाचा एक भाग मानले. आपल्या पतीच्या स्वप्नाला सक्षम करत असताना शांतपणे स्वतःचेही काहीतरी घडवत होत्या. त्यांनी प्राध्यापिकेचे काम सुरू ठेवले आणि छोट्या प्रमाणावर सामाजिक सेवा प्रकल्प सुरू केले. भाग 4. इन्फोसिस फाउंडेशन, स्वप्नापासून सत्यापर्यंत. पुस्तकाचा गाभा इन्फोसिस फाउंडेशनच्या तपशीलवार वर्णनात आहे. सुधा मूर्तींच्या नेतृत्वाने इन्फोसिस फाउंडेशनला एका कॉर्पोरेट सामाजिक उत्तरदायित्व CSR उपक्रमातून एका शक्तिशाली सामाजिक इंजिनमध्ये रूपांतरित केले, ज्याने लाखो लोकांच्या आयुष्याला स्पर्श केला.
सुरुवातीच्या प्रकल्पांपैकी एक म्हणजे ग्रामीण कर्नाटकात शाळांची पायाभूत सुविधा उभारणे. पुस्तक एका घटनेचे वर्णन करते, ज्यात त्या गुलबर्गातील एका दुर्गम गावात शाळेच्या बांधकामाची पाहणी करण्यासाठी स्वतः गेल्या होत्या. जेव्हा त्यांना आढळले की कंत्राटदाराने निकृष्ट दर्जाचे साहित्य वापरले आहे, तेव्हा त्यांनी ते काम कंत्राटदाराच्या स्वतःच्या खर्चाने पुन्हा करण्याचे आदेश दिले. त्यांचे कारण सोपे होते. गरीब मुलांनाही श्रीमंत मुलांइतकीच चांगली गुणवत्ता मिळायला हवी. दान म्हणून निकृष्टता चालत नाही. दुसरा एक उल्लेखनीय प्रकल्प म्हणजे दुर्गम आदिवासी भागात फिरत्या लायब्ररी, मोबाईल लायब्ररी सुरू करणे. एका हृदयस्पर्शी प्रसंगात एका आदिवासी मुलाने पुस्तक आपल्या छातीशी धरून विचारले की तो ते कायमस्वरूपी ठेवू शकतो का, कारण ते त्याचे पहिले पुस्तक होते. सुधा यांनी तात्काळ त्या भागातील प्रत्येक मुलाला वैयक्तिक पुस्तके मिळवून देण्याची व्यवस्था केली. नैसर्गिक आपत्त्यांच्या वेळी त्यांचे काम अधिक स्पष्टपणे दिसले. पुस्तक ओडिशातील वादळाच्या वेळी त्यांचे अनेक आठवडे कसे झोपेशिवाय गेले याचे वर्णन करते, जिथे त्यांनी हजारो लोकांसाठी अन्न, कपडे आणि निवारा यांचे समन्वय साधले. अनेकदा अधिकृत मदत न पोहोचलेल्या गावांमध्ये पोहोचण्यासाठी स्वतः पाण्यामधून चालत गेल्या. भाग 5. लेखनाचे जीवन आरशात पाहणे. डॉक्टर धर्माधिकारी यांनी सुधा यांच्या साहित्यिक प्रवासाला एक समृद्ध भाग समर्पित केला आहे. त्यांच्या कथा अनेकदा प्रत्यक्ष आयुष्यातील अनुभवांवरून प्रेरित असतात, ज्यात त्या सामान्य घटनांना नैतिक मूल्यांच्या सुंदर कथांमध्ये रूपांतरित करतात. उदाहरणार्थ, How I Taught My Grandmother to Read ही लघुकथा त्यांच्या आजीच्या आयुष्याच्या उत्तरार्धातील साक्षरतेच्या प्रवासावर आधारित आहे. दुसरी कथा 3000 स्टिचेस ही देवदासी महिलांच्या पुनर्वसनासाठी केलेल्या त्यांच्या कामातून आली आहे. एक प्रयत्न ज्याला अनेक वर्षे संयम, विश्वास निर्माण करणे आणि सातत्यपूर्ण समर्थन लागलं. पुस्तकात असेही स्पष्ट केले आहे की सुधा लेखनाला करिअर म्हणून नव्हे, तर एक सामाजिक जबाबदारी म्हणून पाहतात. जर माझ्या कथांमुळे एक जरी व्यक्ती विचार करायला लागली, तरी मी माझे काम केले आहे. भाग 6. तत्वज्ञान आणि वारसा. शेवटच्या भागांमध्ये डॉक्टर धर्माधिकारी यांनी सुधा यांच्या जीवन तत्वज्ञानाचा शोध घेतला आहे. साधेपणा, सहानुभूती आणि तडजोड न करणारी नैतिकता. त्यांच्या अफाट संपत्ती असूनही सुधा यांची जीवनशैली साधी आहे. त्या डिझायनर कपड्यांऐवजी सुती साड्यांना प्राधान्य देतात आणि आवश्यक नसल्यास इकॉनॉमी क्लासमध्ये प्रवास करतात. पुस्तकात दिलेले त्यांचे मार्गदर्शक तत्व असे आहे: तुम्ही तुमची संपत्ती सोबत घेऊन जाऊ शकत नाही, पण तुम्ही ज्या जगात आलात त्यापेक्षा ते जग अधिक चांगले करून जाऊ शकता. ग्रामीण शाळांपासून आपत्तीग्रस्त गावांपर्यंत, कॉर्पोरेट बोर्डरूमपासून शांत वाचनालयांच्या कोपऱ्यांपर्यंत सुधा मूर्ती यांचा प्रवास हा सेवेचे एक जिवंत उदाहरण आहे, ज्यात दिखावा नाही. तर रसिक श्रोते हो, तुम्हाला सुधा मूर्तींचा हा जीवन प्रवास कसा वाटला? आम्हाला नक्की सांगा. आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.